शुभविवाह या मालिकेच्या बारा सप्टेंबरच्या भागामध्ये भूमी आता बलदेवला कॉल करत असते, जेणेकरून बलदेव आता इकडे लवकरात लवकर येईल. आणि भूमी बलदेवला कॉल करत असताना त्याचाच कॉल येतो आणि हॅलो भूमिताई, जे काही ठरवलं होतं त्याप्रमाणे झालेलं आहे, पौर्णिमाने मला पाहिलेलं आहे असं तो म्हणायला लागतो. यावरती भूमी म्हणते बरं झालं पौर्णिमाने तुला पाहिलं हे बरं झालं, कशी रिॲक्ट झाली होती ती? यावरती मग आता अभिजित सांगायला लागतो हो ती जरा सटपटलीच होती आणि थोडी बावरली सुद्धा होती, मला बघून तिला आता खूप मोठा धक्का सुद्धा बसला होता. यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते म्हणजे आपला ट्रॅक आता बरोबर चाललेला आहे, आपण जे काही करतोय ते एकदम ट्रॅकवरती आहे. तिला आता विश्वास बसला असणार आहे की तूच अभिजित आहेस, आता आपला पुढचा प्लॅन करता येईल. असं म्हटल्यावर ती आता पुढचा प्लॅन काय आहे, कसं करायचं, काय करायचं सगळं आता इकडे भूमी आणि बलदेव यांचं बोलणं चालू असतं आणि नेमका फोन स्पीकरवरती असतो आणि स्पीकरवरचा फोन न भूमीचा आता बंद होत नसतो ना भूमीचा फोन स्पीकरवरून आता इकडे नॉर्मल मोडवरती येत असतो, भूमीचा फोन हँग होतो आणि त्याच वेळेला आकाश तिकडे येत असतो. ज्या वेळेला आकाश तिकडे येतो भूमी प्रयत्न करत असते की आपला फोन तो आता स्पीकर मोडवरून काढण्याचा किंवा बंद करण्याचा, कारण आता इकडे बलदेव हा बोलतच चाललेला असतो आणि भूमी विचार करते हे काय चाललंय, फोन कट का नाही होत आहे? आकाशने जर का हे सगळं ऐकलं तर उगाचच त्याला आता संशय येईल, आधीच आकाश माझ्यावरती चिडलेला आहे आणि त्यात आता अजून नको. आणि हे सगळं चालू असताना फायनली आकाश तिकडे आलेला असतो. आकाश आल्यावरती भूमीचा बलदेवचा आवाज फोनवर चालूच असतो आणि आकाश आतमध्ये येतो पण तो काही ऐकत नाही. भूमीला जरा आश्चर्य वाटतं पण आकाशच्या कानामध्ये कॉर्ड असते आणि तो आता गायकवाड इन्स्पेक्टर सोबत बोलत असतो. त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो भूमी अगं गायकवाडांचा फोन होता. भूमी म्हणते अच्छा तू फोनवरती बोलत होतास का? यावरती आकाश म्हणतो हो मी फोनवरती बोलत होतो. मी काय म्हणतोय भूमी, त्यांनी ना अभिजितची केस केस रिओपन केलेली आहे, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना असं वाटते की ही एखाद्या मर्डरची केस असू शकते. हा म्हणजे आपल्याला असं काही करायची गरज मला तरी वाटत नाहीये की असं काही झालं पाहिजे म्हणून, पण ठीक आहे त्यांची जर का इच्छा असेल की या सगळ्यामध्ये आता त्यांनी. यावरती भूमी सांगायला लागते हो पण ही केस रिओपन झाली का? यावरती आकाश म्हणतो हो ना, गायकवाडांना असं वाटतंय की हे सगळं खुनाच्या अंतर्गत येतंय, मी त्यांना तसं म्हटलं पण ठीक आहे त्यांची जर का इच्छा असेल तर होऊ दे त्यांच्या मनासारखं. असं म्हटल्यावर ती भूमी विचार करायला लागते बरं झालं आकाशने माझं काही बोलणं ऐकलं नाही ते, आणि त्यामुळे मग आता भूमीला खूपच आनंद होतो. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे आकाश म्हणतो ही गोष्ट आत्याला सुद्धा सांगितली पाहिजे. त्यावरती आता भूमी विचार करत असते की आत्यांना ही गोष्ट समजल्यावरती मोठा धक्का तर बसणारच आहे. आणि आता इकडे आकाश भूमीला सांगायला लागतो, भूमी अगं मला ना अभिजित दिसला. अभिजित दिसला म्हटल्यावर ती भूमी थोडीशी सटपटते. आकाशने खरंच अभिजितला पाहिलंय की काय, काय झालंय नक्की? आणि त्यावरती ती म्हणते, आकाश अभिजित दिसला म्हणजे? यावरती आता इकडे आकाश सांगायला लागतो, अगं नाही मला ना तो स्वप्नामध्ये दिसला. भूमी म्हणते अच्छा. यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, म्हणजे कसाही असला त्याने माझ्यासोबत कितीही चुकीचं वागला असला तरी तो माझा भाऊ होता ना, त्यामुळे बऱ्याचदा मला त्याची आठवण सुद्धा येते. आणि हे जे काही तो वागला ना चुकीचं, ती गोष्ट जरी आता सोडली तरी सुद्धा अभिजित अभिजित हा आमचा आत्ते भाऊ होता. असं म्हटल्यावर ती भूमी आता विचार करते, आकाश मला माफ कर, जे काही मी आता करत आहे तुझ्या माग मागे ते मी तुला सांगू शकत नाहीये, पण ते सुद्धा तुझ्या भल्याचंच आहे. जर का रागिणी आत्याचा खरा चेहरा समोर आणायचा असेल आपल्याला तर हे सगळं करणं भाग आहे. त्यावरती आता इकडे आकाश म्हणत असतो, खरंच भूमी आपल्या घरामध्ये ना काय चाललंय मला काही कळत नाहीये, आपल्या घराला दृष्ट लागली कोणाची तरी. तोपर्यंत भूमी विचार करत असते, आपल्या घराला दृष्ट लावणारी ही एकमेव व्यक्ती आहे आणि ती म्हणजे रागिणी आत्या. आणि रागिणी आत्याचं सत्य जोपर्यंत मी तुमच्या समोर आणत नाहीये तोपर्यंत मी काही गप्प बसणार नाहीये, असं भूमी विचार करत असते. नंतर सगळे डायनिंग टेबलवरती बसलेले असताना मग आता इकडे रागिणी विचार करत असते, ही पौर्णिमा सकाळपासून गायब आहे, गेले कुठे, काही मला सांगितलं नाही काही नाही, असं जनरली काहीच करत नाहीये. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच ती विचार करत असते, या पौर्णिमाचं काय चाललंय असं म्हणत असताना हे सगळं होत असताना इकडे तोपर्यंत भूमी विचार करत असते की कधीही बलदेव आता इकडे येऊ शकतो. आणि त्याच वेळेला आता मात्र पौर्णिमा कुठे गेले असा विषय निघतो आणि त्यावरती भूमीला आता इकडे रागिणी म्हणते, काही माहीत नाहीये मला ती कुठे गेले ते. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो, आत्या मला तुला एक गोष्ट सांगायची होती, खरं सांगायचं तर गायकवाडांचा कॉल आला होता, त्यांनी ही केस रिओपन केलेली आहे असं आता आकाश सांगायला लागतो. त्यावरती अभिजितच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. ज्या वेळेला अभिजितच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्यावेळेला मग आता इकडे मानसी म्हणते काय झालं. इकडे आता अथर्वच्या डोळ्यात पाणी आल्यावर ती मानसी विचारायला लागते, अथर्व काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का आलंय? यावरती अथर्व सांगायला लागतो, मला ना आका म्हणजे अभिजितची आठवण आली, म्हणजे काही झालं तरी या दिवसाला मी हा सोशल मीडियावरती फोटो शेअर केला होता आणि तोच मला आता इकडे मेमरी म्हणून आता रिकॉल झालेला आहे. खरंच कसाही असला तरी सुद्धा अभिजित हा आता माझा भाऊच होता ना, असं म्हणत हे सगळं चालू असताना मग आता इकडे सगळेजण अभिजितच्या ह्याच्यामध्ये भावूक होतात आणि त्यावेळेला मग आता आकाश म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे खरंच अभिजितची आपल्या सगळ्यांनाच आठवण येत आहे. असं बोलणं चालू असताना आता इन्स्पेक्टर साहेब ही केस रिओपन करून आता काय करणार आहेत खरंच मला काही माहीत नाहीये. आणि रागिणी विचार करत असते इन्शुरन्सच्या पैशाचा. तिला आता कधी एकदा इन्शुरन्सचे पैसे आपल्याकडे येत आहेत, कधी एकदा इन्शुरन्सचे पैसे ताब्यात येत आहेत असं आता झालेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इन्शुरन्स एजंट तिकडे येतो सुद्धा आणि रागिणी पटवर्धन असं म्हणत तो आता रागिणी पटवर्धन असा आवाज देतो आणि त्यावेळेला त्यावेळेला मग आता इकडे लगेचच रागिणी समोर येते. रागिणी समोर आल्यावरती मग आता तो सांगतो, मॅडम अभिजीतच्या इन्शुरन्सचा चेक घेऊन मी तुमच्याकडे आलेलो आहे. रागिणी विचार करते, तरी मी इन्शुरन्स कंपनीला सांगितलं होतं की घरी वगैरे चेक पाठवू नका, मी स्वतः येईन. भूमी आता तो चेक हातात घेते आणि आत्या याच्याबद्दल तुम्हाला माहिती होतं का असं विचारायला लागते. त्यावरती रागिणी चांगलीच गडबडते आणि रागिणी सांगायला लागते, ते हे नाही रे आकाश, मला या सगळ्याबद्दल खरंच काही माहितीच नव्हतं. मला खरंच माहीत नव्हतं की हा असा काही चेक वगैरे आहे म्हणून. म्हणजे खरं तर मला आता अभिजीतने सांगितलं नव्हतं काही, पण हल्ली हल्लीमध्येच मला समजलं होतं की अभिजीतच्या नावाने हा काहीतरी चेक वगैरे इश्यू झालेला आहे म्हणून, किंवा अभिजीतचं इन्शुरन्स क्लेम इश्यू झालेला आहे म्हणून. पण मला मला खरं सांगू तर या सगळ्यामध्ये आता खरंच काही माहीत नव्हतं. आणि आता ह्या अभिजीतचे पैसे घेऊन मी काय करणार आहे, मी काय करणार आहे, मला आता खरंच गरज नाही ती या पैशाची किंवा अजून कशाची. पण मग आता अभिजीतच्या पैशांचं काय, जिथे माझा अभिजीत गेला ना तिथे या पैशांचं मला आता काय करायचं आहे असं आता तो विचार करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता रागिणी रडायला लागते. यावरती भूमी तिला सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का आत्या, ठीक आहे तुम्हाला जर का हे पैसे नको आहेत ना तर तुम्ही एक काम करा ना, तुम्ही आता हे पैसे दान करून टाका. काही झालं तरी सुद्धा हे पैसे तुम्हाला जर का नको तर अनाथ आश्रमातील मुलांना हे पैसे नक्कीच उपयोगाला येतील असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, बरोबर बोलतेस तू भूमी. यावरती भूमी म्हणते, हे बघा काही काळजी करू नका, त्याची सोय मी करेन. आता रागिणी सटपटते आणि ती विचार करते, नाही नाही आत्ता जर का या भूमीने एकदा तो चेक हातात घेतला आणि तो कुठेतरी डोनेट केला तर माझे मात्र आता वांदे होऊन जातील. त्यामुळे ती म्हणते, म्हणजे तुझं म्हणणं मला पटतंय, पण पौर्णिमा पौर्णिमाला आता आगेपिछे काहीच नाहीये ना, तिच्यासुद्धा भविष्याची आपल्याला सोय करून ठेवायलाच पाहिजे ना. म्हणजे पौर्णिमा आपली आता एकटी पडायला नको या कारणासाठी आता इकडे मला असं वाटतंय की पौर्णिमाला हा याचा चेकचा कदाचित उपयोग होऊ शकतो. नाही ठीक आहे, मी विचार करत होते की काय करू मी हा चेक घेऊन, पण मला आता समजलेलं आहे काही झालं तरी सुद्धा हा आता चेक मला घ्यायलाच पाहिजे, कारण पौर्णिमासाठी मला हा बँकेत डिपॉझिट करायला पाहिजे. ठीक आहे, माझी इच्छा नसताना सुद्धा आता हा चेक मला बँकेत डिपॉझिट करायला हवे. असं हे बोलणं चालू असताना पौर्णिमाचा आवाज येतो, आई आणि पौर्णिमा समोर आल्यावर ती रागिणी म्हणते, पौर्णिमा तू कुठे होतीस? यावरती पौर्णिमा आता इकडे पौर्णिमा मालिकेतली बदलली आहे प्रेक्षकांनो, पौर्णिमा वेगळीच दाखवलेली आहे. आणि पौर्णिमा सांगायला लागते अभिजित, अभिजित म्हटल्यावर ती मग आता सगळ्यांनाच धक्का बसतो. अभिजित आणि अभिजित असं म्हणत आता सगळेच जण इकडे बघायला लागतात. तर पौर्णिमाने अभिजितला घेऊन घरी आलेली असते. अभिजितला समोर बघितल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर आकाशला रागिणीला घडलेला तो प्रकार सगळा सगळा आठवायला लागतो. आकाश आणि रागिणी दोघं जण आठवत असतात कशा पद्धतीने ते सगळं घडलं. आकाशच्या हातून त्याला म्हणजे झटापटीमध्ये धक्का लागला आणि धक्का लागून आता इकडे अभिजित खाली पडला होता. तर रागिणीला सगळं आठवतं की आपण कशा पद्धतीने अभिजितला मारलं होतं आणि त्याला सांगितलं होतं की त्या घरात जाण्यासाठी मला तुला मारावंच लागणार आहे. आणि ही गोष्ट आता इकडे रागिणीला आठवते की ज्या मुलाला मी माझ्या स्वतःच्या हाताने मारलं होतं, कसं शक्य आहे की हा मुलगा आता इकडे परत जिवंत होऊन आलेला आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे असं म्हणत ती आता घ- घाबरलेली असते. बरं, हे सगळं होत असताना समोर अभिजित, सगळेजण त्याच्याकडे पाहत आहेत आणि पौर्णिमा सांगत असते, आई काय बघताय, अभिजित आहे तो आपला, आपला अभिजित आता परत आलेला आहे असं म्हटल्यावर ती मग आता ती सांगायला लागते काय, आणि ती एकटक पाहायलाच लागते. जोपर्यंत हे सगळं ती आता पाहत असते तोपर्यंत आकाशला सुद्धा या गोष्टीवरती विश्वास काही बसत नसतो आणि आकाश आता पूर्णपणे गोंधळलेला असतो. गोंधळलेला आकाश आता इकडे विचार करत असतो आणि तोपर्यंत फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की नक्की काय घडलंय ते. फ्लॅशबॅकमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या जातात. इकडे आता रा-, इकडे भूमी सांगत असते, हे बघ तुला तुझ्या आईच्या याच्यासाठी पैशाची गरज आहे ना, तर आता तू माझं काम करायचं आहेस, अभिजित बनून तू या घरामध्ये एंट्री करायची. आणि त्यावरती मग आता तो म्हणतो पण मला हे जमेल आणि हे कसं काय शक्य आहे, मला नाही कळत आहे की हे सगळं बरोबर आहे चुकीचं आहे. यावरती भूमी म्हणते तसंही तू दहा लाखाची खंडणी घेऊन मला किडनॅप तर करणार होतास, मग हे सुद्धा चुकीचंच होतं ना, मग आत्ता जर का हे केलंस तर ते सुद्धा काही चुकीचं होणार नाहीये. मला असं वाटते तू चिंता करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तू मला म्हणजे तू मी तुला वीस लाख रुपये देईन तुझ्या आईच्या ट्रीटमेंटसाठी. लगेचच आता इकडे अ-, अभिजित बनून तिकडे यायचं आहे. मी सोशल मीडियावरती अ-, अभिजितचं अकाउंट तुला दाखवते, ते सोशल मीडियावरचं अभिजितचं अकाउंट तू चेक करायचं आहेस. त्यामध्ये पौर्णिमा आणि त्यांनी शेअर केलेल्या मोमेंट किंवा आता अजून काही लोकांचे तुझ्यासोबतचे फ्रेंड्सचे वगैरे मोमेंट, हे सगळं सगळं तू चेक करायचं आणि त्यानंतर मग तयारीनेच एंट्री करायची. यावरती बलदेव जरा घाबरलेला असतो आणि बलदेव सांगत असतो मला नाही वाटत की मी अभिजितचा रोल आता व्यवस्थितरित्या करू शकेन. यावरती मग आता लगेचच इकडे भूमी सांगायला लागते, हे बघा तुम्ही सगळं व्यवस्थितरित्या करू शकताय, मला खात्री आहे. त्यावरती मग आता आपल्या आईसाठी किंवा आईचं ऑपरेशन करण्यासाठी बलदेव या सगळ्याला तयार होतो आणि मग आता भूमीचं जे काही प्लॅनिंग असतं ते भूमी त्याला समजावून सांगते. भूमी सांगते, माझा एक माणूस आहे, तो तुम्हाला सगळ्या गोष्टी आणून देईल, ज्याच्यावरून तुम्हाला समजेल की अभिजितचं वागणं कसं होतं, अभिजितचं चालणं कसं होतं, अभिजित कशा प्रकारे हालचाली करायचा, हे सगळं सगळं समजेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो लगेचच बलदेव की ठीक आहे बघतो. आणि त्यानंतर मग आता भूमी निघून गेल्यावरती आता भूमीचा एक माणूस सगळे सामान घेऊन तिकडे आलेला असतो. ज्या वेळेला भूमीचा माणूस सामान घेऊन येतो, बलदेव ते सामान बघतो, त्याच्यामध्ये पेनड्राईव्ह असतो. पेनड्राईव्हवरती अभिजितच्या हालचाली किंवा अभिजित कसा बोलायचा, कसा हालचाल करायचा हे सगळं सगळं असतं. आणि ते सगळं पाहत असताना बलदेव त्या माणसाला म्हणतो, काय रे, हा तर अभिजित शिकलेला आहे, म्हणजे मी फक्त अभिजित सारखा दिसतोय पण बाकी आमच्यामध्ये काहीच कॉमन नाहीये. आणि असं असताना मी अभिजित म्हणून तिकडे आता समोर गेलो तर मला ही लोक पकडणार नाहीत का? यावरती त्याचा मित्र त्याला सांगायला लागतो, अरे असं काय करतोयस, भूमिताई म्हटले ना की ती तिकडे आहे आणि ती हे सगळं करेल व्यवस्थित, त्यामुळे मला असं वाटते की काही प्रॉब्लेम येणार नाहीये, तू चिंता करू नकोस. भूमिताई म्हटल्याप्रमाणे तू आता फक्त त्या घरामध्ये एंट्री कर, तिकडे भूमिताई असणार आहे आणि तुझ्या आईसाठी तुला पैसे हवे आहेत ना, असं म्हटल्यावरती मग आता अभिजित सांगायला लागतो ठीक आहे, म्हणजे बलदेव सांगायला लागतो ठीक आहे, काही झालं तरीसुद्धा मला हे करायला पाहिजे. आणि हे सगळं आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये काय घडलंय हे दाखवत असताना इकडे रागिणी खूपच घाबरलेली असते आणि ती विचार करत असते, ज्या मुलाला मी आता इकडे माझ्या हाताने मारून टाकलं होतं तो कसा काय जिवंत असेल, कोण असेल हा, तोतया असेल का? आणि हा जर का तोतया असेल तर इकडे कशासाठी आलाय आणि जिवंत हा माझा अभिजित असणं शक्यच नाहीये. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे ती सांगायला लागते, काय ग पौर्णिमा, हा माणूस तुला कुठे सापडला? यावरती पौर्णिमा सांगते, आई हा माणूस हा माणूस काय करताय, हे आपले अभिजित आहेत, तुम्हाला याच्यावरती विश्वास बसत नाहीये का? यावरती मग आता रागिणी म्हणते, पौर्णिमा थांब जरा. आणि त्यानंतर मग आता पौर्णिमा सांगते, अभिजित तुम्ही बोला ना, असं म्हटल्यावरती मग आता अभिजित सगळ्यांच्या समोर येतो आणि अथर्व, मानसी, सगळेजण माझ्याकडे असं का बघताय तुम्ही, मीच आहे तुमचा अभिजित, असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांनाच अजूनच धक्का बसतो. सगळेजण विचार करायला लागतात आता अभिजित जिवंत कसा हा प्रश्न सगळ्यांच्या नजरेमध्ये असतो आणि अभिजित मात्र आता मी परत आलोय हे सगळ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यात जास्त धक्का बसतो रागिणीला दोन गोष्टींसाठी, आपण त्याचा खून केलाय तो परत आलाय बदला घ्यायला, की आता इकडे आप हा परत आल्यामुळे इन्शुरन्स कंपनीचे पैसे जातील. एक न शंभर शंका तिच्या मनामध्ये चालू असतात. भूमी आता वेध घेत असते ते म्हणजे रागिणीच्या बोलण्याचा. इकडे पौर्णिमा सांगते, आई तुम्ही हा माणूस हा माणूस असं का म्हणताय, हे आपले अभिजित आहेत. यावरती ती सांगते, कुठे भेटला तुला हा माणूस सांग. यावरती पौर्णिमा आता काही बोलतच नाही आणि रागिणीला शंका येते काय घडतं.
नाही नाही, मला या सगळ्याची कसून तपासणी करायला पाहिजे. नक्की आता काय आहे, हा कुठून आलाय, कसा आलाय, हा कोण आहे? रागिणीच्या डोक्यामध्ये प्रश्नांचा भडीमार चालू असतो. पण इकडे मग म्हणजे पौर्णिमाने मात्र आता मान्य केलेलं असतं की हा माझा अभिजितच आहे आणि ती आता अभिजित अभिजित असंच म्हणत असते आणि ती सगळ्यांना सांगते का तुमचा विश्वास बसत नाहीये की अभिजित परत आलेले आहेत. आणि त्याच वेळेला आता इकडे पौर्णिमाला अरे सांगायला लागते रा-, रागिणी एकांतामध्ये की काय चाललंय तुझं, हा माणूस अभिजित नाहीये. यावरती पौर्णिमा आणि रागिणी यांच्यामध्ये वाद व्हायला सुरुवात होते की हा अभिजित आहे किंवा नाही. आणि त्याच वेळेला भूमी मात्र हा अभिजित आहे म्हणून शिक्कामोर्तब करत असतानाच इकडे आता आकाश म्हणतो, भूमी मला काय वाटतं माहितीये का, अभिजितला आत्याने जन्म दिलेला आहे, त्यामुळे आत्याच आपल्याला सांगू शकते की हा माणूस खरा आहे की तोतया, त्यामुळे आपण याच्यावरती स-, जास्तीत जास्त विश्वास नको ठेवूया. पण भूमी मात्र आपल्या मतावरती ठाम असते. इकडे तोपर्यंत रागिणी अभिजित अभिजित असा आवाज देत असताना अभिजित बहुतेक डोळ्याचे कॉन्टॅक्ट लेन्स चेंज करत असतो आणि रागिणी म्हणते मी बोलले ना की हा अभिजित नाहीये, हा अभिजित नाहीये असं म्हणत रागिणी त्याला आता खोटं पाडण्याचा प्रयत्न करते.